26 वर्षीय तरुणाने आत्महत्या करून संपविले जीवन. गोविंदनगर येथील घटना. pusad शहरातील गोविंदनगर येथील एका 26 वर्षीय तरुणाने त्याच्या राहत्या घरात आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना उघडकीस आली आहे. सविस्तर बातमी अशी की शहर पोलीस स्टेशन हद्दीतील देवकृपा लेआउट, गोविंदनगर pusad येथील रजनीकांत दिगंबर शिंदे, वय 26 वर्ष, या तरुणाने आपल्या राहत्या घरात स्लॅबला लटकून दोरीच्या सहाय्याने गळफास घेऊन आपले जीवन संपविले. ही घटना दिनांक 8 जुलै 2024 रोजीच्या रात्री अंदाजे 12 ते 1 वाजताच्या दरम्यान घडली असल्याचे तेथील उपस्थित लोकांमार्फत सांगण्यात आले. सर्वप्रथम ही घटना मृतक रजनीकांत याची आई यांनी बघितली. त्यांनी आरडाओरड करून सर्वांना या घटनेची माहिती दिली. मृतक रजनीकांत यास रात्रीच्या सुमारास शासकीय उपजिल्हा रुग्णालय pusad येथे आणण्यात आले. 26 वर्षीय रजनीकांत याने आत्महत्या का केली याचे कारण अद्याप अस्पष्ट असून तेथील उपस्थित काही लोकांच्या मते ही आत्महत्या शेअर मार्केटच्या उलाढालीच्या मानसिक त्रासातून केली असल्याचे बोलले जात आहे. शहर पोलीस स्टेशन येथे या घटनेप्रकरणी मर्ग दाखल करण्यात आला असून घटनेचा प्राथमिक तपास दिलीप चव्हाण, हेड कॉन्स्टेबल यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.